की असा काहीतरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे की परत तसं करण्याचं धाडसच त्यांचं नाही झालं पाहिजे. म्हणजे काय लक्षात घ्या, धाडसच नाही झालं पाहिजे, पक्का बंदोबस्त करून टाकला पाहिजे. कारण ही विकृती आहे, विकृती. अरे एवढा चांगला समाजामध्ये आईबापांनी आपल्याला जन्माला आणलं आणि इतका घाणेरडा विचार तुम्ही करताय. आम्ही महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय, त्यांना महापौर करतोय, उपमहापौर करतोय, सभापती करतोय, जिल्हा परिषद अध्यक्ष करतोय. आता पुढच्या निवडणुकीपासून आमच्या आमदार आणि खासदार वन थर्ड महिला होणार आहेत, त्याचं बिल पास झालं. ही व्यवस्था आपण करतोय. पुरुषांच्या बरोबरीनं त्यांना वागणूक मिळाली पाहिजे, काकांभर जास्त चांगली मिळाली पाहिजे. ही आपल्या बापदाद्यांनी आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा. हे असं असताना हे काही घटना घडतात आणि त्याच्यातून काही जण वेगवेगळ्या, अर्थात प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही.